श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. दररोज मनोभावे आणि मोठ्या श्रद्धेने जर देवपूजा केल्यास परंतु आपल्या कुलदेवतेचे स्मरण केले नाही तर संपूर्ण पूजा व्यर्थ ठरते. त्या पूजेचे योग्य ते फळ मिळत नाही. म्हणून आपणास विनंती आहे की आपले जे कुलदैवत आहे, इष्टदेवता आहे, त्यांची पूजा व नामस्मरण अवश्य करा. जर तुम्हाला तुमचे कुलदैवत व इष्टदैवत माहिती नसतील तर जे काही जुनी वडीलधारी माणसे आहेत त्यांना याबद्दलची चौकशी करून योग्य ती माहिती काढून घ्या. आज आपण उपाय जाणून घेणार आहोत. तो उपाय म्हणजे नऊ काळ्या मिऱ्यांचे दाणे. तंत्रमंत्र शास्त्रांमध्ये काळी मिरी, विलायची, लवंग यांचा उपयोग मोठ्या प्रमाणावर ऊर्जावाहक म्हणून केला जातो. हे पदार्थ ऊर्जेचे वाहक असतात. आपल्या वास्तूमध्ये तसेच आपल्या शरीराच्या अवतीभोवती सकारात्मक व नकारात्मक ऊर्जांचा प्रवाह खूप मोठ्या प्रमाणावर वाहत असतो. जेव्हा आपल्या घराला, आपल्या वास्तूला व आपल्या घरातील एखाद्या सदस्याला व कधीकधी स्वतःला एखाद्या व्यक्तीची नजर लागते तेव्हा तेव्हा आपल्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्या उत्पन्न होतात. कधीकधी आपल्यावर चुकीचे परिणाम केले जातात, त्यालाच म्हणतात टोटके किंवा करणी केले असे आपण म्हणतो. कधीकधी आपल्या हातूनसुद्धा या चुका नकळत घडतात. कधीकधी रस्त्यावरून आपण एखाद्या पदार्थाला ओलांडून जातो व कळत नकळतपणे त्या पदार्थाला लात मारतो. अशावेळी त्या पदार्थामधील नकारात्मक भारी ऊर्जा आपल्याला त्रास देऊ लागते आणि आपल्या उद्योगधंद्या व्यवसायामध्ये अनेक समस्या निर्माण होऊ लागतात. लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही, पैसा घरात येता येता थांबतो. त्याचबरोबर अनेक मोठमोठ्या संधी डोळ्यासमोर हातातून निसटून जातात, मात्र त्या संधीचा लाभ आपल्याला घेता येत नाही. जर आपल्याबाबतसुद्धा अशा गोष्टी घडत असतील किंवा आपल्या घरातील सदस्य वारंवार आजारी पडत असेल, औषध उपचार करूनसुद्धा त्या व्यक्तीची तब्येत खालावत असेल तर अशावेळी नऊ काळी मिरीचा हा उपाय अवश्य करून पहा. तुमच्या घरातील मूल सातत्याने रडत असेल, चिडचिड करत असेल, त्याचबरोबर जर आपल्या मुलाला एखाद्याची नजर लागलेली असेल किंवा वास्तूमध्ये अशा काही घटना घडत असतील तर अशावेळी हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. या उपायाने सर्वांपासून संरक्षण देऊ शकतो.
म्हणूनच हा उपाय करण्यासाठी तुमचे जे काही कुलदैवत आहे, इष्टदेवता आहे त्यांची नीट माहिती करून घ्या व मनोभावे श्रद्धेने हा उपाय करा. परंतु हा उपाय करत असताना एक गोष्ट कायम लक्षात असू द्या की या उपायाची कुठेही वाच्यता करू नका. याबद्दलची माहिती कुणालाही सांगू नका, अगदी जवळच्या व्यक्तीला सुद्धा. त्याचबरोबर घरातील सदस्यांना सुद्धा या उपायाबद्दलची माहिती अजिबात सांगू नका. ज्या व्यक्तीला समस्या आहे, जी व्यक्ती समस्यांनी त्रासलेली आहे, ग्रासलेली आहे, अशा व्यक्तीने हा उपाय करावा. हा उपाय आपण कोणत्याही रविवारी म्हणजेच कोणत्याही तिथीला करू शकता. अमावस्येच्या तिथीला हा उपाय केला तर अतिशय उत्तम. आता रविवारी दीप अमावस्या आहे तर तुम्ही या अमावस्येला नक्की करा. या तिथीला ज्या काही नकारात्मक शक्ती असतात त्या खूप मोठ्या प्रमाणावर वरचढ झालेल्या असतात. हा उपाय करण्यासाठी आपल्याला रविवारी सकाळी स्नानविधी करून देवपूजा आटपून आपल्या कुलदेवतेच्या समोर या नऊ काळी मिरी ठेवायच्या आहेत. तुम्ही एका वाटीमध्ये सुद्धा या ठेवू शकतात. त्यानंतर हात जोडून मनोभावे आपल्या कुलदेवतेला किंवा इष्टदेवतेला समस्या दूर करण्यासाठी प्रार्थना विनंती करायची आहे. त्यानंतर संपूर्ण दिवसभर हे काळे मिरेचे दाणे जे आहेत ते आपल्या कुलदेवतेसमोरच ठेवायचे आहेत. सायंकाळी जेव्हा सूर्य मावळेल म्हणजेच सूर्यास्तावेळी आपण पुन्हा एकदा आपल्या कुलदेवतेसमोर नतमस्तक व्हायचे आहे. तसेच मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हे नऊ काळे मिरेचे दाणे आपल्याला हातात घ्यायचे आहेत. हे दाणे हातात घेतल्यानंतर आपली मूठ जी आहे ती घट्ट बंद करायची आहे. जर हा उपाय तुम्ही लहान मुलांसाठी करत असाल तर हे दाणे लहान मुलाच्या डोक्यावरून अँटी क्लॉकवाईज म्हणजेच घड्याळ ज्या दिशेनं फिरतं आहे त्या दिशेने नऊ वेळा व त्यानंतर विरुद्ध दिशेने नऊ वेळा अशा पद्धतीने फिरवायचे आहे. जर तुम्ही स्वतःसाठी किंवा एखाद्या मोठ्या व्यक्तीसाठी हा उपाय करत असाल तर त्या व्यक्तीवरून नऊ वेळा सुलटे व नऊ वेळा उलटे अशा पद्धतीने डोक्यावरून फिरवायचे आहे. लक्षात घ्या, डोक्यावरून फिरवण्याची पद्धत जी आहे ती आपल्याला घराच्या बाहेर आल्यावर करायची आहे. त्यानंतर मिरे जे आहे, नऊ मिऱ्यामधील एक मिऱ्याचा दाणा आपल्याला पूर्व दिशेला जेवढे शक्य होईल तेवढे लांब फेकायचा आहे. परंतु हा मिरीचा दाणा फेकताना आपल्याला ओम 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 असे तीन वेळा उच्चार केल्यानंतरच तो दाणा फेकायचा आहे. त्यानंतर अशा पद्धतीने प्रत्येक दाणा आपल्याला तीन वेळा ओम असा उच्चार केल्यानंतर फेकायचा आहे. जेव्हा आपण हे मिरीचे काळे दाणे फेकणार आहोत तेव्हा आपल्यासोबत जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती सुद्धा बाहेर पडणार आहे. परंतु एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की या दाण्याला फेकताना तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या आधी आठवून मगच हा दाणा फेकावा. हे मिरीचे दाणे फेकताना आपल्या वास्तूच्या आसपास पडणार नाही किंवा घराच्या जवळ पडणार नाही याची काळजी घ्या. पहिला दाणा पूर्वेला फेकल्यानंतर दुसऱ्या दाण्यापासून वेगवेगळ्या दिशेला हे दाणे फेका आणि शेवटचा जो नववा दाणा आहे तो आकाशाकडे वर फेका. हे दाणे फेकल्यानंतर मागे वळून न पाहता सरळ आपल्या घरात यायचे आहे. कुणासोबत बोलायचे नाही आणि हातपाय स्वच्छ धुवून पुन्हा एकदा आपल्या कुलदेवतेसमोर जाऊन बसायचे आहे आणि मनोभावे प्रार्थना करायची आहे. यामुळे तुमचे सर्व संकट नष्ट होऊन जातील आणि घरामध्ये लक्ष्मीचा सुद्धा वास राहील. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ. आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.